तो तुमको नहीं देंगे तो, नहीं देंगे तो लड़के लेंगे अपने हक. एकच मिशन, एकच मिशन, हम सब, हम सब. थोडा आवाज येऊया.
मी इंदुमती थोरात, Maharashtra गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनचे अध्यक्ष आहे. आज Maharashtra मध्ये सर्व परिचारिका आणि सर्व शासकीय कर्मचारी, 17 लाख कर्मचारी आज संपावरती आहेत. आमची एकच मागणी आहे की जुनी पेन्शन जशीच्या तशी लागू करावी, परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. मार्चमध्ये 7 दिवसाचा संप झाला होता. त्यामध्ये माननीय आपले मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की 3 महिन्यात समिती नेमली जाईल आणि ती समिती अभ्यास करून तुमचा 3 महिन्यात हा प्रश्न आम्ही मार्गी लावू. परंतु 9 महिने झाले, समितीचा अहवाल काय आला तो आम्हाला माहिती नाही. समितीने आम्हाला काय दिलंय, काय दिलंय हे काही माहिती नाही. त्यामुळं काल आम्ही संप, 1 महिन्यापूर्वी आम्ही संपाची नोटीस दिली राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी, परंतु तरी आमच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि काल उद्या आज संप सुरू होणार आहे म्हणून काल आम्हाला चर्चेला बोलवलं. काल चर्चेला तिन्ही 2 उपमुख्यमंत्री आणि आपले मुख्यमंत्री साहेब दोघं पण तिघं पण उपस्थित होते आणि तिघांना बघितल्यानंतर आम्हाला सर्वांना असं आशा वाटली की आज आपला प्रश्न मार्गी लागेल, यातनं काहीतरी तोडगा त्यांनी काढावा अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती. परंतु चर्चेमधून काही साध्य झालं नाही असं ज्यावेळेस आमच्या समितीसमोर आलं आणि या समितीमध्ये सर्व कॅडरचे अध्यक्ष सुकाणू समितीमध्ये आहेत आणि सगळ्यांनी काल असा निर्णय घेतला की शासन आपल्याला पुन्हा आश्वासन देऊन गप्प बसवतंय आणि कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या मागणीकडे ते दुर्लक्ष करतंय, म्हणून समितीमध्ये निर्णय घेतला की हा संप आपण चालू करू आणि हा संप सुरू झालेला आहे. हा बेमुदत संप आहे. मी मंत्री महोदय आपल्या मुख्यमंत्र्यांना विनंती करते की साहेब, आमच्या कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, कारण कर्मचारी हे शासनाचेच असतात, म्हणून त्यांनी आज विधान भवनामध्ये काल आम्हाला आमच्याशी जी चर्चा केली ती चर्चा त्यांनी विधान भवनात जाहीर करावी अशी मी त्यांना आग्रहाची नम्र विनंती करते. इंदुमती थोरात, Maharashtra गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनचे अध्यक्ष.